नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गृहिणींच्या खूप उपयुक्त अशा 20 किचन टिप्स पाहणार आहोत. किचन टिप्स या खूप महत्त्वाच्या आहेत, त्याच्यामुळे पूर्ण पहा, व्हिडिओ स्किप करू नका. चला तर पटकन सुरुवात करूया. आजची आपली 1 नंबरची टीप आहे. बहुतेक वेळा काय होतं, आपण चहा गाळताना चहाचे काही थेंब ओट्यावर पडतात आणि ओटा अस्वच्छ होतो. तर त्यासाठी चहा गाळतानासुद्धा किचन ओट्यावर एखादा कपडा किंवा पेपर ठेवावा आणि त्यावर कप ठेवावा, म्हणजे आपला किचन ओटा खराब होत नाही आणि सारखा सारखा पुसण्याचीही गरज पडत नाही. टीप नंबर 2, भाज्या चिरल्यानंतर चॉपिंग बोर्ड, चाकू, पिलर असे या सगळ्या वस्तू लगेच स्वच्छ करून घ्या, कारण या वस्तू ओलसर असल्यावर काही सेकंदात सहज स्वच्छ होऊन जातात. त्यामुळे आपल्याला जास्त मेहनतही लागत नाही आणि आपला वेळही वाचतो. टीप नंबर 3, मिक्सरचा पूर्णपणे वापर झाल्यानंतर त्यातला पदार्थ बाहेर काढून ठेवा. तर आता हे मिक्सरचे भांडे पूर्णपणे स्वच्छ करण्यासाठी त्यात थोडं पाणी टाका आणि पुन्हा मिक्सरला लावून फिरवून घ्या. मिक्सरच्या भांड्याला जे काही पदार्थ चिकटले असतील ते अगदी सहज मोकळे होऊन जातात. त्यानंतर साध्या पाण्याने पुन्हा एकदा मिक्सर स्वच्छ करून घ्या. अशाने काय होतं की मिक्सरच्या पात्याला आतून जे चिकटलेले बारीक पदार्थ असतात ते सहज निघून जातात आणि आपलं जे मिक्सरचे भांडे आहे ते व्यवस्थित क्लीन होते आणि पुढच्या वेळेला आपण स्वच्छ भांडे पुन्हा वापरू शकतो. टीप नंबर 4, किचनमधील ओला कचरा टाकण्यासाठी स्वयंपाकघरामध्ये एक छोटासा डस्टबिन ठेवा. त्याला दररोज प्लास्टिकची बॅग लावा. आता या बॅगेमध्ये किचनचा ओला कचरा टाका आणि ही बॅग दररोजच्या दररोज बदला. टीप नंबर 5, चहा केल्यानंतर चहाची गाळणी लगेच स्वच्छ धुवून घ्या. चहाची गाळणी ओलसर असतानाच ती पटकन साफ होते, नाहीतर ती चहापत्तीने काळवंडली जाते आणि खूप खराब झाल्याच्यानंतर मग चहा गाळणीही व्यवस्थित स्वच्छ करता येत नाही. टीप नंबर 6, स्वयंपाकघरात स्वयंपाक करत असताना हात पुसायला आणि भांडी पुसायला 2 वेगवेगळे नॅपकिन ठेवा, जेणेकरून आपण परिधान केलेल्या गाऊन, साडी स्वच्छ राहतील. तर आपण कधी कधी काय करतो, हात पुसायचे असतील तर डायरेक्ट साडीला किंवा गाऊनला पुसतो. त्यासाठी आपल्या किचनमध्ये 2 वेगवेगळे नॅपकिन ठेवा. तसेच ओटा पुसायला आणि गॅस पुसायलाही वेगवेगळे असे 2 कपडे ठेवा.
टीप नंबर 7, किचन ओटा साफ केल्यानंतरसुद्धा दररोज तेलाची बॉटल, मिठाचे भांडे, तिखट मसाल्याचा डबा, फ्रीजचे हँडल, डायनिंग टेबलच्या खुर्च्यांची मागची बाजू यावरसुद्धा कपडा मारायला विसरू नका. त्यामुळे स्वयंपाकघर आटोपशीर आणि स्वच्छ दिसू लागते. टीप नंबर 8, किचनमध्ये भरपूर प्रमाणात लाल रंगाच्या मुंग्या झाल्या असतील तर त्यांना पळवून लावण्यासाठी तुम्ही हळदीचा देखील वापर करू शकता. याच्यामुळे हळदीमध्ये प्राकृतिक गुणधर्म असतात, ज्यामुळे मुंग्या पळून जाण्यास मदत होते. टीप नंबर 9, तुमच्या बाथरूममधील बादल्या अस्वच्छ असल्यामुळे मेनचट दिसतात, शिवाय बादली पुन्हा पुन्हा घासूनही निघत नाही. तर मेनचट कळकटलेल्या बादल्या साफ करण्यासाठी तुम्ही बेकिंग सोड्याचा देखील वापर करू शकता. तर यासाठी काय करायचे आहे, एका भांड्यामध्ये डिशवॉश लिक्विड, लिंबाचा रस, पाणी आणि बेकिंग सोडा हे सर्व मिक्स करा. आता हे मिश्रण बादल्यांना लावा. नंतर स्क्रबने बादल्या घासून काढा. 10 मिनिटांनंतर बादल्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. या उपायामुळे बादल्या काही मिनिटातच नव्यासारख्या चमकतील. नक्की हे करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा उपयोग होईल. तर आजची आपली पुढची टीप आहे, 10 नंबरची टीप आहे. काही कारणाने किचन ट्रॉलीला गंज आला असेल तर विनेगारचा वापर केल्यास हा गंज निघून जाण्यास मदत होते. तसेच अनेकदा ट्रॉलीच्या कानाकोपऱ्यामध्ये झुरळं आणि त्याची अंडी मोठ्या प्रमाणात असतात. त्यासाठी एका बॉटलमध्ये 250 ग्रॅम विनेगार घेऊन त्यात अंदाजे लिंबाचा रस घाला. आता हे मिश्रण ट्रॉलीवरती स्प्रे करा आणि एखाद 2 मिनटं तसेच ठेवून कॉटनच्या कपड्याने पुसून घ्या. अशाने ट्रॉलीमधल्या अंड्याची पूर्णपणे साफसफाई होऊ शकते आणि झुरळांपासून आपल्याला सुटका मिळेल. टीप नंबर 11, चहा गाळणीत अडकलेल्या दुधाची साय आणि बारीक चहापत्ती या दोघांच्या मिश्रणाने त्यांचे रूपांतर काळ्याकुट्ट मळामध्ये होते. तर तुमची चहाची गाळणी घाण दिसून लागली असेल तर एका भांड्यामध्ये विनेगार भरा आणि त्यात गाळणी 3 ते 4 तास भिजवून ठेवा. त्यानंतर ती गाळणी स्वच्छ पाण्याने चांगली धुवून घ्या. असे केल्याने काही वेळातच तुमची गाळणी पूर्वीसारखी चमकू लागेल.
टीप नंबर 12, तसेच तुम्ही बेकिंग सोड्याचा वापर करून चहाची गाळणी देखील स्वच्छ करू शकता. तर यासाठी अर्धा लिटर पाण्यामध्ये 2 चमचे बेकिंग सोडा मिसळा आणि पाणी गरम करा. आता या गरम पाण्यात चहाची गाळणी 3 ते 4 तास भिजत ठेवा. त्यानंतर ब्रशच्या मदतीने ही गाळणी स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. चहाची गाळणी पूर्वीसारखी चमकू लागेल आणि स्वच्छ होईल. टीप नंबर 13, किचन सिंक साफ करण्यासाठी त्यामध्ये भरपूर व्हाईट विनेगर टाकून ठेवावे. अर्धा तास त्यामध्ये पाणी व इतर काहीच न घालता चांगले वाळू द्यावे. त्यानंतरच पाण्याने साफ केल्यास सिंक पूर्णपणे स्वच्छ होते आणि ते छान चकाकते. टीप नंबर 14, किचन ओटा स्वच्छ ठेवण्यासाठी भाज्या चिरणे, लसूण सोलणे, भाज्यांची सालं काढणे असे कोणतेही काम करताना ओट्यावर आधी पेपर टाका आणि त्यावर ही सगळी कामं करा. म्हणजे भाज्यांची सालं, टरफलं असं काही थेट ओट्यावर पडणार नाही. त्यामुळे अगोदरच किचन ओट्यावर पेपर टाका आणि काम झाल्यानंतर पेपर उचलून कचरा डस्टबिनमध्ये टाकून दिला की ओटा पुन्हा चकाचक. टीप नंबर 15, पोळ्या करताना ओटा सगळ्यात जास्त खराब होतो. त्यामुळे सगळ्यात आधी ओट्यावर कपडा किंवा पेपर टाकून द्या. म्हणजे कणिक भिजवताना, पोळ्या करताना कणिक थेट ओट्यावर सांडणार नाही आणि त्यामुळे पोळ्या झाल्यानंतर ओटा स्वच्छ करण्यासाठी फार वेळसुद्धा जाणार नाही. आहे की नाही वेळ वाचवणारी महत्त्वाची टीप? तुम्ही नक्की फॉलो करा. टीप नंबर 16, रोज 7 ते 8 तास झोप घेणे आवश्यक असल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. मात्र संशोधनात असेही सांगण्यात आले आहे की जे लोक 9 ते 10 तास झोपतात यांच्यात लठ्ठपणा होण्याची शक्यता जास्त असते. टीप नंबर 17. टीप नंबर 17, पोटात गॅस झाल्यास शुद्ध हिंग बारीक करून रुई नाभीवर ठेवा. यामुळे गॅस निघून जाईल आणि वेदना दूर होतील. टीप नंबर 18, 1 चमचा ओवा 1/4 लिंबाच्या रसात मिसळून खाल्ल्याने गॅस शांत होण्यास मदत होते. टीप नंबर 19, खाण्याच्या पानांची पेस्ट बनवून कपाळावर लावा आणि वाळल्यावर धुवा, डोकेदुखीपासून आराम मिळेल.
टीप नंबर 20, एक ग्लास पाण्यात 8 ते 10 कडुलिंबाची पाने उकळा आणि थंड झाल्यावर गाळून घ्या. बादलीभर पाण्यात मिसळून आंघोळ करा. संसर्ग आणि सूज पूर्णपणे निघून जाईल. तर आजच्या या आपल्या टिप्स होत्या. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. व्हिडिओतील टिप्स माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच नवीन नवीन माहिती व टिप्ससाठी Varshas House Corner या आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळेल. धन्यवाद.